नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये उद्या कसा प्रसंग येईल झोपेतून उठल्यावर काही कुणीही सांगू शकत नाही. मित्रांनो, आपण कल्पना पण करू शकत नाही उद्या दिवस आपला चांगला उगवेल का वाईट, का फायद्याचा का नुकसानीचा, का सुखाचा का दुःखाचा, हे कुणालाच माहीत नाही मित्रांनो. आणि हे जे भविष्य वगैरे सांगितलं जातं, बरेच काही लोक पंचांगण बघतात. मित्रांनो, हे सगळं असं असेल तर मग नुकसान का होतं सांगा मला. मित्रांनो, मला एकच सांगायचे, सत्य मार्गानं सांगतो, उद्या काय होणार हे कुणालाच माहिती नसतं. असं जर असतं तर जगामध्ये नुकसान कुणाचंच झालं नसतं. जसं विमान क्रॅश झालं, एरोप्लेन, कित्येक रेल्वेचे दुर्घटना होतात, भूकंप होतो, वादळ, पाऊस येतो, पूर येतो, ॲक्सिडेंट होतात. माणसाच्या जीवनामध्ये उद्या काही काही लोकांचे रोड ॲक्सिडेंट होतात, हात जाणे, पाय जाणे. मला सांगा, माणूस मृत्यू होतो. मला सांगा ना, ह्या घडामोडी तुमच्या म्हणण्यावर आहेत का, तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो? नाही. जर महत्त्व कशाला किती द्यायचं हा जास्तचा वैयक्तिक हा मुद्दा आहे मित्रांनो, मला कुणावर टीका करायची नाही, परंतु सत्य असं आहे की उद्या दिवस कसा येणार आहे कुणाला माहीत नाही. जसं आपली गाडी फोर व्हीलर, आपली गाडी कुठेही जाऊ शकते ना, म्हणून तर स्टेअरिंग दिले ना योग्य मार्गाने वळवण्यासाठी. आता योग्य वेळी स्टेअरिंग जर नाही वळवली तर काय होईल, बऱ्याच गाड्या आपल्या आपण बघतोय ना, तलावात जातात, नदीत जातात, ॲक्सिडेंट होतात किंवा खड्ड्यात पडतात. त्याचं कारण आहे की तुम्ही सतर्कता बाळगणं एवढंच गरजेचं आहे. जर काळजी नाही घेतली तर अनर्थ घडू शकतो आणि घडल्यानंतर तुम्हाला सल्ला देणारे भरपूर लोक आहेत. कुठलीही वाईट घटना घडली की आता बघा, एरोप्लेन क्रॅश झाले तर त्याची समिती नेमलेली आहे. कुठल्याही घटना ज्या वाईट घडतात त्याच्यानंतर भरपूर काही चर्चा होते, भरपूर मार्गदर्शन केलं जातं मित्रांनो, परंतु अगोदर का केलं जात नाही? मला हेच म्हणायचे की उद्या काय घडणार हे कुणालाच माहीत नाही मित्रांनो. आपण किती दिवस जगणार आहोत हे पण माहीत नाही, कधी जन्माला यायचे माहीत नाही, कधी मरायचे माहीत नाही. फक्त जन्म मृत्यूमधलं अंतर हे कसं यूज करायचं, कसं वापरायचं आणि कुणाचं ऐकायचं हे स्वातंत्र्य आहे मित्रांनो. काय करायचं हे आपल्याला माहीत आहे. तसं आपण चांगल्या व्यक्तीच्या संपर्कात राहिलात तर तुम्हाला नक्की फायदा होईल, नुकसान कधीच होणार नाही. म्हणून ज्या व्यक्तीनं चांगलं कार्य केलेलं आहे आणि स्वच्छ मनानं सांगत आहे अशा व्यक्तीच्या पाठीशी राहा मित्रांनो. तुम्हाला आयुष्यात कधीही तुम्हाला वाईट दिवस आले तरी मार्ग निघेल. आता जे घडायचे ते आयुष्यामध्ये घडत असतं नशिबामध्ये, परंतु दिलासा मिळेल त्याच्यातनं. जसं LIC of इंडियामध्ये मी काम करतोय गेली 25 वर्ष झालं, आम्ही उत्पन्नाचे करार करून देतो. जे पैसे भरले नाहीत तुम्ही 10,000 भरले तर 30 लाख रुपये लिहून देतो. 30 लाख ठेवलेल्या प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट किंवा मल्टी मार्केटिंग कंपन्या, पतपेढ्या हे तुम्हाला देत नाहीत, बंद पडतात, आपण पाहतोय. म्हणून तुम्हाला धोका होऊ नये म्हणून मला फोन करा. Okay, thank you. आणि काय असतं, नेहमी चांगलं ऐकणं आणि चांगलं करणं एवढंच आपल्या हातात आहे. बऱ्याच वेळेस ह्याच्याकडे दुर्लक्ष दिलं जातं मित्रांनो. जसं शाळा कॉलेजमध्ये जास्त अभ्यास केला तर नुकसान होईल का?
परंतु आपण काय करतो, जे मुलं खेळतात, इकडं तिकडं फिरतात, त्याच्या नादाला लागतो. म्हणजे आपलं मार्गक्रमण आपण चुकीचं करतो मित्रांनो, डायरेक्शन आपली चुकीची असते. आणि आपण काय, ज्या लोकांनी प्रगती केली आहे त्याच्याविषयी बरेच लोक काय करतात, त्याला त्रास देतात, त्याला अडथळे आणतात, त्याच्या विरोध करतात. म्हणूनच चांगल्या गोष्टी जास्त डेव्हलप होत नाहीत. बऱ्याच ठिकाणी असंच घडतं ना. आपल्या इतिहासापासून पहा ना, साधू संतांवर अत्याचार केला का नाही लोकांनी? ज्ञानेश्वर महाराजांच्या झोळीत शेण टाकलं ना, आता दिंडी घेऊन जातो आपण, एवढे वर्ष लागलं कळायला. कुठंही बघा, इतिहासापासून बघा, आज बघा, उद्या पण पहा, हीच प्रकरण घडतंय. चांगल्या लोकांना त्रासच होतो. जसं महात्मा गांधींनी स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यांना त्रास झाला का नाही? मला सांगा, आपल्या आजसुद्धा सीमेवरचा जवान देशाचं रक्षण करतोय, हा गुन्हा आहे का? त्याला त्रास होतो का नाही? अतिरेकी गोळ्या झाडतात, कधी मरेल माहीत नाही. परंतु मित्रांनो, खरोखर हा जवान आपल्या देशासाठी प्रामाणिकपणे काम करतो. आता बरेच लोक म्हणतात पैसे मिळतात, मग सगळे जवान का होत नाहीत? सगळे शेतकरी का होत नाहीत? जय जवान जय किसान. मित्रांनो, हे दोन्ही आपल्यासाठी लढणारे व्यक्ती आहेत आणि ते समाजाला मार्गदर्शक आहेत मित्रांनो, कारण हरत नाहीत कधी. दुःख संकटं येतात शेतकऱ्याला, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, भाव कमी मिळणे, अनेक संकट असतात मित्रांनो. कधी कधी दुबार पेरणी करावं तर त्याला फसवतात, त्याचं बियाणंच उगवत नाही. मित्रांनो, शेतकरी आणि आपला जवान, जय जवान जय किसान हे कशासाठी म्हणलेलं आहे? कारण हे दोन अशी व्यक्ती आहेत त्याच्यापासून आपल्याला प्रेरणा घेता येतं. मित्रांनो, आज बघा, सीमेवरचा जवानसुद्धा ट्रेनिंग घेऊन, हत्यार घेऊन सतर्क राहतो, तेव्हा त्यावेळेस आपण सुरक्षित आहोत भारतामध्ये. जीवाची बाजी लावतो मित्रांनो, पैसे ही वेगळी गोष्ट आहे, कारण एवढं धोक्याचं काम ते करतात आणि यशस्वीपणे करतात आणि प्रामाणिकपणे करतात. शेतकरी पण बघा, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, भाव नाही लागला, धान्य नाही निघालं तर दुसऱ्या वर्षी पेरणी करतो की नाही? मला सांगा, आता बघा, मार्केटमध्ये एवढी गॅरंटेड इन्व्हेस्टमेंट, आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन, LIC of India ही सरकारची संस्था आहे, तरी इथं बचत करायला लोक पॉलिसी बंद करतात आणि काही काहीला सांगून सांगून ऐकत नाहीत आणि जे भरायला चालू केलं ते पण बंद करतात. मित्रांनो, आपण आपल्यावर संकट ओढवून घेतो आणि हेच बऱ्याच लोकांना कळत नाही. काही काही लोकांना आयुष्य संपतं तरी कळत नाही. काही काही लोक पिढ्यानपिढ्या हा वारसा पुढे चालू ठेवतात. म्हणून प्रॉब्लेम काय आहे? प्रॉब्लेम विचारामध्ये आणि कर्मामध्ये आहे, दुसरा प्रॉब्लेमच नसतो. जात, धर्म, प्रांतभेद, वर्णभेद हे काही नसतं मित्रांनो. कुठल्याही माणसाला हे जात, धर्म, प्रांत ही ह्याला एवढं महत्त्व द्यायचं नाही, कारण ते खरं नाही. जन्मता कुठली जात, धर्म, प्रांत येत असतो का? त्याच्याच नावावर सगळं वाटोळं झालेलं आहे मित्रांनो. हे खरं दिव्यज्ञान साधी गोष्ट आहे. प्रत्येक माणसाच्या अंगात रक्त लालच आहे, सगळ्याचं सारखंच आहे ना. आत्तापर्यंत काही पिक्चर आले, काही समाज प्रबोधन होतात, परंतु आपण ऐकून सोडून देतो. मित्रांनो, काही नसतं. माणूस हा प्रत्येक सारखाच आहे आणि प्रत्येकाच्या गरजा सारख्या आहेत आणि सगळ्यांचे सारखे प्रॉब्लेम आहेत. सगळ्याचे प्रॉब्लेम कॉमन आहेत, परंतु सोडवायची पद्धत वेगळी आहे.
काही काही लोक पैसे येऊन खर्च करून टाकतात, जणू काय उद्या संपलं आयुष्य. आणि वारसदार, आता काही काही लोक स्वर्गात गेले तरी पैसे त्यांचे इन्कम येते महिन्याला पगार. माझ्याकडच्या कस्टमरचं सांगतो मित्रांनो, ऐका, कोरोनामध्ये गेले लोक, 1 कोटी 2 कोटी मिळाले, आज त्यांच्या घरी पगार येतो. जे जिवंत होते आणि काम करत होते त्याच्यापेक्षा जास्त. मला सांगा, एक माझ्याकडं ड्रायव्हर होता, त्याला पगार होता 10,000. हे 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ॲक्सिडेंट डेथ झाला, त्याला 1 कोटी मिळाली. 1 कोटी बँकेत ठेवल्यावर किती मिळतात? 7% इंटरेस्ट आहे, 7 लाख, म्हणजे महिन्याला 50,000 झाले. तो महिन्याला 10,000 कमवत होता जिवंत असताना, आता महिन्याला 50,000 रुपये घरी येतात. माणूस नाही पण पैसे येतात. मित्रांनो, हे कर्म आहे आणि सांगणारी व्यक्ती मी आहे. मित्रांनो, मला अभिमान वाटतो चांगल्या गोष्टीचा. आता हे बघा, नशिबात जे घडायचे ती व्यक्ती ॲक्सिडेंटमध्ये डेथ झाली, ड्रायव्हर होती. मित्रांनो, जे घडायचे ते माझ्या काय आयुष्यात घडणार मला माहीत नाही, तुमच्या काय घडणार माहीत नाही, परंतु कर्म किती श्रेष्ठ असतं. आज त्या फॅमिलीमध्ये तो जिवंत असताना 10,000 रुपये कमवत होता, आज त्या घरी 50,000 रुपये महिन्याला येतात, कारण FD केली 1 कोटीची. FDवरचं इंटरेस्ट 7% बघा ना, 7 लाख झाले, म्हणजे महिन्याला 50,000. मी म्हणतो 6 लाखच होतात, 6 लाखाचे 50,000 हिशोबाने जास्त आलं पेमेंट. म्हणजे व्यक्ती नाही परंतु घरात पैसे येतात. ही कर्माची ताकद आहे मित्रांनो. आजसुद्धा बघा, आपल्या थोर नेत्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, कित्येक लोकांनी समाजासाठी झगडले. आज त्यांचे आपण फोटो पाहतो ना, मग ते फोटो लावतो तर त्यांचा आदर्श घेतला पाहिजे, त्यांचे गुण आपण इम्प्लिमेंट केले पाहिजे. नाहीतर काय होतं मित्रांनो, त्याचा उलट परिणाम होतो ना. आपण चुकीचं कार्य केलं की फळ कधीच चांगलं मिळत नाही. आंब्याचं झाड लावलं तर आंबेच लागणार, हे निसर्गाचा नियम आहे, तुमचा माझा नाही. मग आपण नैसर्गिकरित्या राहायला पाहिजे, आपण राहत नाही. आपल्यालाच पैसे लागणार तरीच आपण ठेवत नाही. किती दुर्दैव वाईट आहे मित्रांनो. खर्च अगोदर केला जातो, कर्ज काढून केला जातो. मला सांगा, हल्ली तर क्रेडिट कार्ड आहे, कारण बँक ज्याचा व्यवसाय तो विकत असतो ना. काही लोक प्राण्याला मारून पण विकतात ना, बोकड कापलं जातं, कोंबड्या, दारू विकली जाते, गुटखा गोवा विकला जातो. परंतु आपल्याला कळायला पाहिजे ना काय खायचं काय नाही. मित्रांनो, दुसऱ्याला विरोध करण्यापेक्षा आपल्याला चांगलं वाईट कळायला पाहिजे, त्याच्यासाठीच मी हे चॅनल चालू केलेलं आहे. मित्रांनो, मी स्वतः इम्प्लिमेंट करतोय म्हणून मला सांगायचा अधिकार आहे. मी स्वतः खूप लक्षात घ्या, मेहनत करून पैसे कमवणे, चांगलं वागणे हे स्वतःच्या हिताचं आहे आणि समाजाचे सुद्धा फायद्याचं आहे. कारण हे लोक जी चुकीचं काही खाऊन आयुष्य तर उद्ध्वस्त करतात, परंतु समाजाला सुद्धा उपद्रव आहे मित्रांनो, देशाला सुद्धा हानी आहे. मित्रांनो, चांगल्या कर्मात एवढी ताकद आहे, स्वतःचा तर विकास होतोच होतो, परंतु ते बघून काही लोक सुधारतात किंवा समाजावर त्याचे चांगले परिणाम होतात ना. म्हणून मित्रांनो, मला सांगायचे एकच की तुम्ही सत्य मार्गाने चला. बरेच लोक म्हणतात सत्य मार्गाने गेल्यानंतर नुकसान होतं. मित्रांनो, थोडं नुकसान होतं, परंतु फायदा म्हणजे काय होतं, न संपणारा प्रॉफिट मिळतो. आता मला सांगा, ज्ञानेश्वर महाराजांच्या झोळीत शेण टाकलं, त्यांनी सत्यच कार्य केलं ना. रामाला वनवास करावा लागला, रावणानं काय केलं, आपल्याला रामायणा महाभारतात काय घडलं हे माहिती आहे ना. कौरव 5च होते, पांडव 100, हे कौरव पांडव 5 होते, कौरव 100 होते. म्हणजे कोणाचा विजय झाला? आणि पांडवाकडनं कृष्ण होता, कौरवाकडनं. म्हणजे मला हे एवढं थोडंसं फार मी डीपमध्ये जाऊन का सांगतोय की तुम्हाला सत्य पटलं पाहिजे आणि केलं पाहिजे. आता म्युच्युअल फंड, SIP गुंतवणूक वाईट नाही मित्रांनो, वाईट कुणाला म्हणायचं नाही, कदापि म्हणायचं नाही. आपण त्या मार्गातच जायचं नाही, वाईट विचार पण करायचे नाही आणि वाईट कर्म पण करायचं नाही. कोण काय करेल त्याला आपण प्रबोधन करायचं, त्याला फक्त सांगायचं हा रस्ता असा आहे, हा असा आहे, तुम्हाला काय जायचे तिथं जाऊ शकता. आज ना उद्या तुमचा जय जयकारच होणार मित्रांनो. हे रामायण महाभारतापासून चालत आहे. रामाची पूजा करतो की नाही आपण, रावणाची करतो का कोणी? मित्रांनो, ज्ञानेश्वर महाराजाला सुद्धा किती त्रास झाला. आपले थोर नेते ज्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या नेत्यांना सुद्धा त्रास झाला का नाही? त्यांनी स्वतःचा संसार बघितला नाही मित्रांनो. आपण समाजामध्ये आपण चांगलं सांगायचं काम करायचं, तुमची ताकद कधीच कोणी कमी करू शकत नाही. मला सहविकास कॉपरेटिव्ह बँकेने, मी सांगतो ना प्रॅक्टिकल जे घडलं ती, त्या बँकेने मला 50,000 रुपये कर्ज दिलं नव्हतं मित्रांनो. मला सांगितलं की तुमचं काही खरं नाही. माझा बिझनेस होता, चढ उतार होते. 50,000 कर्ज दिलं नाही 2004ला मित्रांनो. कर्ज म्हणतो, लोन मित्रांनो. आज मला 50 लाख रुपये लोन मिळते. म्हणजे 21 वर्षात मी असं काय बदललं? सत्य मार्गानंच चाललो आणि आज पण चालतोय आणि जाणार पण सत्य मार्गानं. मला सांगायचं माझं ज्वलंत उदाहरण का की तुम्ही पण असंच करा. मला सांगा, ज्ञान आणि पैसा कमवण्यासाठी सत्य मार्गाने चला, तुम्हाला कधीच कधीच तुम्हाला कोणी कमी करू शकणार नाही. चुकीचा मार्ग फायदा होतो म्हणून कधीच करू नका. आपल्याला सवयच लावून घेतली. जसं एखाद्या विहिरीमध्ये घाण पाणी असेल तर आपण काढलं तर पाणी घाणच निघणार नाही. म्हणजे आपल्यामध्ये स्वच्छता पाहिजे. कोणी ऐकू किंवा नाही ऐकू, टीका तर करणारच आहेत. चांगल्या माणसाला खूप त्रास होतो. हे रामायणा महाभारतापासून इतिहासापासून पाहतोय आपण. परंतु विजय नक्की होतो, सक्सेस मिळतं, त्याचा जय जयकार होतो. फक्त खूप त्रास त्रास घ्यायची तयारी पाहिजे. आजसुद्धा बघा मार्केटमध्ये एवढे इन्व्हेस्टमेंट आहेत मित्रांनो आणि एवढ्या फसवलं जातं, रोज घोटाळे असतात पेपरला. असं का होतं? त्याचं कारण आहे आपले विचार कमजोर आहेत. आत्ता बँकेत 7% इंटरेस्ट रेट आहे नॅशनल बँकेत आणि पतपेढ्या जास्त देतात, मग आपल्याला तिकडं पाहिजे असतं. म्हणजे जे की मिळणारच नाही त्याच गोष्टीत आपण गुंतलेलो आहोत. म्हणजे पहिले विचाराची क्लॅरिटी पाहिजे. विचार जर स्वच्छ असेल तरच आपल्याला पुढे जीवन फायदा होईल, नाहीतर नक्कीच होणार नाही फायदा, नुकसानच होणार. किती इन्व्हेस्टमेंट येतात आणि जातात मला सांगा. लालची पोटी माणूस काय करतो, खाजगी व्यवसाय करतो आणि खाजगी व्यवसायाचं कुठलंच रेकॉर्ड नसतं किंवा असलं तरी ते सगळ्याला मॅनेज करतात मित्रांनो. कित्येक बँका बंद पडतात, थोडे दिवस चर्चा होती, पतपेढ्या, कॉपरेटिव्ह बँका, सोन्या चांदीची दुकानं कित्येक बंद पडतात, मल्टी मार्केटिंग कंपनी येतात. मित्रांनो, लुबाडलं जातं हे कायदेशीर, बेकायदेशीर अन्य मार्गाने आणि आपण त्याच्यात क्रश होतो. मित्रांनो, आपण कमजोर जर बनलं ना तर आपला सगळे फायदा घेतात. सत्यासाठी मेलं तरी चालेल, पण सत्यच राहू मित्रांनो. कोण काय करते करू द्या, आपल्याला काय फरक पडतो. तुम्हाला स्वच्छ बनायचे का नाही? आता बघा, बऱ्याच लोक म्हणतात फायदा होते तर फायदा करून घ्यायचा. फायदा देणारे लोक वेडे आहेत का मला सांगा? जास्त इंटरेस्ट देणारे लोक वेडे आहेत का? ते थोडे दिवस देतात. मग असंच घडलं आहे ना आत्तापर्यंत. आपल्याला चांगलं वाईट जर पटत नसेल तर काही उपयोग नाही, आपला कोणी दुरुपयोग करून घेणार. जसं बोकड कापलं जातं, कोंबडं कापलं जातं, मासे कापतात, जिवंत मासे पाण्यात आणून विकतात का नाही? सगळे प्राणी कापले जातात. वाघ कापून दाखवा तो पण जंगलातला, त्याला हात लावायची हिंमत आहे आज पण. त्यांनी क्वालिटी बदलली नाही. आपली क्वालिटी आपण चांगली कधीच बदलायची नसते. आपण जर कमजोर झालात की सगळे तुमच्यावर हल्ला करणार मित्रांनो, हे सत्य आहे. फक्त स्वतःची प्रगती करा, स्वतः सत्य मार्गानं पैसे कमवा, कष्ट करा, कटकसर करा. आता काय होतं, पैसे आले लोकांना पुरत नाही. आता किती दुर्दैव वाईट आहे मित्रांनो. मग खर्च तुम्हाला वाढवायला कोण सांगितलं? तुमचे खर्च तुम्ही कंट्रोल करत नाही, उलट वाढवत आहे. मोबाईल पाहिजे, आता मोबाईल 10-20 वर्षापासून मोबाईल अतिरेक झालेला आहे. पैसे तुमचेच आहेत मित्रांनो, मला बोलायचा अधिकार नाही, परंतु काही गोष्टी सांगाव्याच लागतात, कारण सत्य मार्ग दाखवताना तुम्हाला चुका दाखवाव्याच लागतात, ऐका किंवा न ऐका. मित्रांनो, काटकसर केलीच पाहिजे. आपण म्हण आहे ना, आपल्याला घरातलं पाणी पुरत नाही, दरवर्षी रोज पाणी भरावं लागतं घरामध्ये, तर पैसे कसे पुरतील? दरवर्षी पाऊस येतो म्हणून आपण जगतोय ना, पाऊस नाही आल्यानंतर काय करणार? निसर्गसुद्धा आज आपल्याला साथ देतोय, पण माणसं साथ देत नाहीत. स्वतःचाच विध्वंस करून घेतात स्वतः. मित्रांनो, LIC of India ही सरकारची संस्था आहे, पैसे ग्रो होतात. जसं ससा आणि कासव, मी नेहमी गोष्ट सांगतो, ससा हळू वेगाने पळतो परंतु जिंकतो, आणि कासव हे ससा स्पीडनं, सॉरी ससा स्पीड आहे सशाला, परंतु तो हारतो, आणि कासव हळू गतीनं चालतो तरी तो जिंकतो. याचं कारण आहे म्हणजे LICत आपल्याला रेग्युलर इन्कम मिळतं, म्हणून LICतल्या माणसाला कधीच धोका होत नाही. आणि mutual fund, SIP, share market, सोनं चांदी, घर जागा जमीन, इथे जम्पिंग असतं. झालं तर झालं, नाही तर भरलेलं पण मिळत नाही, असं पण होतं बऱ्याच वेळा. आणि मित्रांनो, जीवन हे धोकादायक आहे, कारण नॅचरल आहे. जन्म कधी व्हायचा, मरायचं कधी माहीत नाही, मध्ये संकट किती येणार माहीत नाही. आपण प्रॉडक्ट पण धोकेबाज घेतल्यावर काय होईल? गुंतवणूक वाईट नाही मित्रांनो, पहिली वार मी सांगतो, परत कन्फ्यूज नका, गोंधळून जाऊ नका किंवा काही मनात गैरसमज आणू नका. गुंतवणूक वाईट नाही, परंतु जी गुंतवणूक तुम्हाला आयुष्यभर साथ देणार आहे, जीवनाच्या पुढे पण. म्हणून आमचं स्लोगन आहे जिंदगी के साथ जिंदगी के बाद, म्हणजे मेल्यावर सुद्धा तुम्हाला प्रॉडक्ट साथ देते. आज जसं आमचे काही लोक इथं नाहीत, स्वर्गात आहेत का कुठं माहीत नाही, पण त्यांच्या घरी 50,000 रुपये येतात. ते नोकरी करत असताना 10,000 मिळतो ते. आणि आम्ही सांगणारे माणसं आहे म्हणून आम्हाला पण त्याचा अभिमान वाटतो. कारण काय, आपण चांगलं कार्य करतो. कोणाच्या तर जीवनामध्ये आपण पैसे देऊ शकत नाही, पण चांगलं सांगू शकतो ना. जसं चॅनलच्या माध्यमातून मी सांगत आहे तुम्हाला, आम्ही पैसे कॅश देऊ शकत नाही आणि द्यायची पण गरज नाही मित्रांनो कुणाला. जसं मार्केटमध्ये आपण वस्तू घ्यायला आणायला जातो त्यावेळेस आपल्याला काय वाटतं, फुकट मिळावे म्हणलं तरी मिळते का? नाही. परंतु फक्त आपल्याला जास्त पैसे घेऊन ये, लुटून ये असं वाटतं. बरोबर आहे ना? मार्केटमध्ये 10 रुपयाची वस्तू आपल्याला 10लाच मिळावी वाटतं, 15ला, 12ला, 20ला लोकं विकतात ना, घेतात पण, कारण अज्ञान असल्यामुळे. तसंच हे अज्ञान असल्यामुळे लोकं क्रश होतात, कष्ट करून बरबाद होतात का नाही? आता बघा कित्येक लोक, आता तर पेन्शन नाही कोणाला, लोकसंख्या वाढले, सगळं नोकरी नाही असलं तर पगार योग्य नाही, पेन्शन नाही, महागाई जबरदस्त वाढले आहे, त्रस्त झालेत लोक मित्रांनो. म्हणजे जीवनावश्यक गरजा भागवण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत मित्रांनो. तरी पण एवढं होऊन सुद्धा लोक चुकीच्या गोष्टी करतायत. प्रॉब्लेम वाईट, परिस्थिती गंभीर असल्यावर काळजी घ्यायला पाहिजे ना, तरी खर्च वाढवलेला आहे. आता मला सांगा, एकेकाच्या घरी 4-4 मोबाईल. आता हे काही गोष्टी असतात ना आपल्या हातात असतात, तेवढ्या केल्या पाहिजे. ज्या हातात नाही त्याचा विचार करू नका, हातात आहे तेवढं करा. आता काय केलं जातं, बचतच केली जात नाही. आता प्रॉब्लेम तुम्ही निर्माण करता, उत्तर दुसरा कसं काय देईल, आणि सांगून ऐकत नाहीत. आपलं उत्पन्न किती असू द्या, सर्वप्रथम आपण बचत करावी LIC of इंडियामध्ये. LIC of India का म्हणतो, ही सरकारची संस्था आहे, धोका नाही भीतीने दरवर्षी आपण पेपरला ॲड देतो. असं कुठली संस्था करते का, पैसे घेऊन जा म्हणून? लोकं सापडत नाहीत मित्रांनो. काय होतं, ॲडव्हान्स इन्कम गॅरंटी, जे भरलेच नाही त्या पैशाची गॅरंटी. आता तुम्ही 1000 रुपये भरले तर आम्ही 5 लाख रुपये लिहून देतो आणि 5 लाखावर व्याज देतो, असं कुठं होतं का? आज भरलेले पैसे मिळत नाहीत. आणि जरी तुम्ही योग्य पैसे वापरले तरी संपून जातात, हे नक्की आहे. वाढवा केला पाहिजे का नाही? शेतकरी पेरणी का करतो मला सांगा? दरवर्षी पाऊस पडायलाच पाहिजे, पडलं तरच धरण भरणार, धरण भरल्यावर हिवाळा आणि उन्हाळ्यात पाणी प्यायला वापरणार. तसंच आहे आपलं, आपण पगार तर पैसे कमवतो, परंतु आपलं कायमचं कोरडं पाषाण असतं, आपलं बँक अकाउंट असतं, आपल्याकडे पैसे नसतात, कुठं तर गुंतवलेले असतात चुकीच्या ठिकाणी. आता चुकीच्या ठिकाणी काम करूनच लय वाटोळं होतं सगळ्यात महत्त्वाचं. आणि आपल्याला मार्गदर्शन करणाऱ्या व्यक्ती खोट्या व्यक्ती जे आहेत ना, चुकी सांगणार त्याचंच पटतं. आता बघा ना, लोकं सांगतात झालेली गोष्ट कुणीही सांगू शकतो आणि त्याच्यात काय एवढं तत्त्वज्ञान आहे का? मार्केटमध्ये पैसे मिळाले रिटर्न पुढे मिळणार आहे माहिती आहे का? आता मग जे सांगणारे लोक आहेत स्वतःचे पैसे का गुंतवत नाहीत मला सांगा ना. मला काय म्हणायचं, पहिलं बेस फाउंडेशन मजबूत पाहिजे. जसं घर बांधताना फाउंडेशन मजबूत असेल तर वरचे मजले सुरक्षित राहतात ना बिल्डिंगचे. आता मग बिल्डिंग का कोसळतं? त्याचं कारण तेच आहे मित्रांनो. काय होतं, आपण मजबूत फाउंडेशन करत नाही. मजबूत फाउंडेशन म्हणजे आपल्याला लागणाऱ्या गोष्टी आहेत, खर्चाच्या आधारित तर प्लॅनिंग केलं पाहिजे, इन्कमच्या सोडून द्या. समजा उत्पन्न असो किंवा नसो, रिटायर झाल्यावर, म्हातारा झाल्यावर जे खर्च लागणार ते लागणारच आहे ना, आणि वाढीव लागणार आहे ना, त्या वस्तूचे रेट वाढणार, त्याच्यासाठी प्लॅनिंग तर करायला पाहिजे ना. त्याच्यासाठीच प्लॅनिंग केलं जात नाही आपल्याला लागणाऱ्या गोष्टी. आणि मग पुन्हा कोण देईल मला सांगा. पुन्हा मग आता आश्रमाची संख्या वाढल्या, मुलंसुद्धा सांभाळत नाहीत, म्हणतात ना तुम्ही काय केलं आयुष्यभर. मग आलं का आपण काम केलं ही चुकीचं केलं, ही त्यावेळेस जो सांगतो आम्ही सांगतो त्यावेळेस आमचं पटत नाही. मग तुमचा वेळ निघून गेल्यास तुम्हाला उपयोग आहे का सांगू महत्त्व कळून? 99% नाही असंच घडतं ना. विद्यार्थ्याला सुद्धा एक मार्क कमी पडला हे कधी कळतं? ॲडमिशनच्या वेळेस, नोकरीच्या वेळेस. आणि अगोदर सांगणाऱ्याचं ऐकतात का? मला सांगा, पूर्वी शिक्षणामध्ये किती शिक्षा देत होते, मारायचे धरून, आता मारतात का? कायदे पण काढलेत, कारण लोकांची डिमांड होती ना तशी, मारायचे नाही, नापास करायचे नाही. आता LIC of इंडियामध्ये सुद्धा 3 वर्ष सक्तीची बचत होती, 2 वर्षे केली, आता 1 वर्ष केली. सक्ती नसेल तर मला सांगा शिस्त राहील का? आणि मोकाट जसं सिग्नल असल्यावर वाहतूक सुरळीत चालते का नाही, ट्रॉफिक पोलीस असल्यावर? आणि सकाळ आणि संध्याकाळ गर्दी कमी असून ॲक्सिडेंट जास्त होतं, त्याचं कारण ते आहे, कारण संयम राहील नाही. आता डिव्हायडर बघा, मला सांगा, आपल्याच पैशाने आपलीच कंबर मोडल्यासारखं आहे की नाही? डिव्हायडर म्हणजे काय? मोठे मोठे डिव्हायडर केले जातात मित्रांनो. त्याच्यात आता बघा, एक गव्हाबरोबर किडे रगडले म्हणतात, एक मराठीत म्हण आहे, तसं काही लोक चुकीचं वागतात, त्याच्यामुळे सगळ्याला त्रास होतो का नाही? काही काही रुग्ण असतात, मला सांगा, गाड्या पण तुटतात, म्हणजे डिव्हायडरमुळं हाडं क्रॅक होतात, आपल्याच पैशाने आपलेच हाडं मोडल्यासारखे. डिव्हायडर केले जातात का नाही रोडला? का करायची वेळ येते? आता मला सांगा, आता एवढं आहे, इकडे एका साईडला दारूबंदी पण आहे आणि एका साईडला दारूचं लायसन पण दिलं जातं. मला सांगा ना, हे असं का करावं लागतं? कारण लोकच वेड्यासारखं वागतात, चांगलं कळतच नाही. आता कोरोना पिरियडमध्ये सुद्धा तंबाखूची पुडी 10 रुपयाची 100 रुपयाला 200 रुपयाला विकत घेऊन खाल्ली लोकांनी. मेन महत्त्वाचं कसं आहे मित्रांनो, सवयी वाईट एकबार लागल्या की जात नाहीत लवकर. मला सांगा, त्यासाठी आपण त्याच्यापासून सावध राहिलं पाहिजे ना. जसं रोडवरून सावध आपण ड्रायव्हिंग करताना सावधगिरीनं जर ड्रायव्हिंग केली तर सुरक्षित जाल ना घरी. तसंच आहे जीवनामध्ये, म्हातारा होणार आहे, पैसे लागणार आहे, तरी ठेवले जात नाही, ठेवले तर चुकीच्या ठिकाणी. आता बरेच लोक LICत म्हणतात लवकर लवकर पैसे मिळणारी पॉलिसी आणि जास्त पैसे, म्हणजे सगळे काही वेडे आहेत का ना, आपणच शाणा आहे का? मार्केट काय चालतं ह्याचा अभ्यास केला पाहिजे ना, मार्केटमध्ये काय रेट आहे. आता मला सांगा, आपल्याला जर सरकारी नोकरी मिळत असेल तर आपण म्हणतो का लवकरच रिटायर करा, लवकर हाकलून द्या आणि कमी पगार द्या, म्हणतो का? काय साधी गोष्ट आहे मित्रांनो, जास्त वर्षाचा प्लॅन घेतला की जास्त फायदा होतो.
आणि जास्त इंटरेस्ट मिळतं. जसं जास्त शिक्षण घेतलं की मोठी नोकरी मिळते आणि पगार जास्त मिळतो. साधं गणित आहे ना. पण आता कन्सेप्ट कुठं चाललं आहे? सध्याचं कलियुग, सध्याचं लोकांची जे वाहत चाललेत ना लोक, सध्या विचार आचारच दूषित झालेत आणि कार्यक्रम पण दूषित आहे मित्रांनो. कसं शॉर्ट टर्मच्या पॉलिसी पाहिजे, तर आणावं लागलं LICला पण शॉर्ट टर्मच्या. तरी पण मित्रांनो, LICनं फार विचार केलेला आहे, आयुष्यभर तुम्हाला फायदा देणारी पॉलिसी आणलेली आहे. शॉर्ट टर्म भरा ना, आयुष्यभर बेनिफिट घ्या. मला सांगा, सरकारी नोकरी तसं असतं, 5 वर्ष नोकरी करणं, आयुष्यभर पेन्शन घ्या. अहो, पेन्शनच बंद केली आता गव्हर्नमेंटनं. मला सांगा ना, मग आपल्याला हे कधी कळायचं? चांगले विचार कधी कळायचे? आता लोक लगेच म्हणतात म्युच्युअल फंड SIPमध्ये कसं भरलं की पुढे भरा न भरा पैसे मिळतात, इन्शुरन्स नसतो, मार्केटवर डिपेंड आहे. कंपनीचा फायदा आहे, कंपनीला चार्जेस मिळतात, त्यांना मार्केट वाढलं काय खड्ड्यात गेलं काय, कंपनीला म्युच्युअल फंड कंपनीला काही नुकसान नाही. जसं एखादा डॉक्टर एखाद्या रुग्णाला तपासतो, मेला काय आणि जिवंत राहिला काय, त्याला त्याचे पैसे मिळतात. डेड बॉडीला धरलं जातं का नाही? डिस्चार्ज मिळतात का डेड बॉडीचे? म्हणजे तसंच आहे शेअर मार्केट आणि आपण तिथं जातो. पहिली गोष्ट आहे ना, अज्ञान आणि माहिती होऊनसुद्धा, जसं दारू गुटखा गोवा व्यसन केल्यावर शरीर खराब होते, सगळ्यांना माहिती आहे. माहिती असूनसुद्धा ते केलं जातं आणि पैसे देऊन केलं जातं. तसंच आहे मित्रांनो, तुम्ही कमवता आणि संपवता, कधीच प्रगती नाही, कधीच. आणि त्याच्यात दुसऱ्याचा नक्की फायदा आहे. बघा, आपण जर शेतात पेरणी नाही केली तर गवत उगवतं आणि गवत काढण्यासाठी पैसे लागतात का नाही? म्हणजे जसं एखाद्या विद्यार्थ्यांना अभ्यास नाही केला तर काय होईल? नापास झाल्यावर फायदा होतो का नुकसान होतं? एखादा मार्क कमी पडल्यावर डोनेशन द्यावं लागतं का तुम्हाला ती संस्था डोनेशन देते? एक मार्क कमी पडला तर नोकरी पण जाते आणि डोनेशन पण द्यावं लागतं, डोनेशन. आणि ते पण लागला तर लागला नंबर, त्याचे लिमिटेड सीट असतात मॅनेजमेंट कोट्यातनं ॲडमिशन घेताना मी सांगतो. म्हणजे सगळं काय होतं, दुष्यकृत्य, चुकीचं काम केल्यामुळं सगळी लिंकच तुटून जाते, सगळं उद्ध्वस्त होतं मित्रांनो. म्हणून आपण सुरुवातीलाच ट्रॅकवर पाहिजे आणि त्याच्यासाठीच हे मी चॅनल चालू केलेलं आहे. आणि ह्याच्या सांगण्यात तुम्ही ऐकला तर तुमचा फायदा होईल. माझं तर झालं आहे, मी प्रॅक्टिकली माझं स्वतःचं जीवन डेव्हलप केलेलं तुम्हाला सांगतोय, लाईव्ह उदाहरण. मी असं कोणाच्या गप्पा मारत नाही, गोष्टी मारत नाही, मला काही देणे घेणं नाही मित्रांनो. सांगायचं तात्पर्य असं आहे की मित्रांनो, आपली प्रगती आपल्याच हातात आहे. काय घडणार आहे हे कोणाला माहीत नाही. जसं रोड क्रॉस येतो, सरळ येतो, चढ असतो, उतार असतो, सगळं प्रोव्हिजन केलं आहे का नाही? फर्स्ट, सेकंड, थर्ड, 4 घेरं दिलेले आहेत, ब्रेक दिलेला आहे. एवढं सगळं घेऊन आपण सतर्क काळजीनं जर आपण ड्रायव्हिंग केली तर प्रवास सुखीचा होतो. तसंच आहे, चढ उतार येतात, त्याला पहिल्या गेअरवर गाडी घ्यावं लागते, ताकद असते ना. तसंच जीवनामध्ये संकटं येतात, त्यासाठी पैसे ठेवा आणि LIC of इंडियामध्ये ठेवा. आता 1 वर्षानंतर वापरता येतात. शॉर्ट टर्म पण प्लॅन आहेत मित्रांनो, म्हणजे गरजेनुसार डिमांडनुसार सप्लाय केलेला आहे LIC of इंडियाने. भारत सरकारची संस्था आहे, आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. आणि मेडिक्लेमची पण गरज आहे, कारण हे सगळे इन्शुरन्स मी सांगतो ना, हे कधी पण घेता येत नाही तुम्हाला.
बरेच लोक म्हणतात आम्हाला, म्हणतात उद्या घेऊ, एक महिन्यानंतर, 2 महिन्यानंतर. आता काय करणार, कारण कसं लय विरोध करून पण चालत नाही, म्हणून आम्ही ऐकतो, परंतु नुकसान त्यांचंच होतं आहे ना. उशीर केल्यावर गेलेला दिवस आणू शकतो का? वेळ पैशाने आणता येते का? गेलेली वेळ गेली नाही ह्या आयुष्यातले निघून, किती राहिले ते पण माहीत नाही. म्हणजे आपण काय होतं, आपलंच आपण वाटोळं करतो. पेरणी करायला उशीर केल्यावर काय होईल? धान्य उशिरा उगवेल, त्याला रोगराई येईल किंवा पाखरं खाऊन जातील, पक्षी खातात ना धान्य, सगळ्याबरोबर आल्यावर सगळ्याच थोडं थोडं खातील, तुमचं मागं राहिल्यावर म्हणजे काय होतं, सगळं नुकसान आहे ना. शेवटी उशिरा चांगलं काम करणं म्हणजे स्वतःचं वाटोळं करून घेण्याचं आहे का नाही? सांगणाऱ्याचं काय जातं मला सांगा. आता LIC of इंडियाच्या पॉलिसी विकताना खूप त्रास होतो. मी 25 वर्ष झालं LIC of इंडियामध्ये काम करतोय, ऐकतच नाहीत लोक आणि त्यांना चांगलं पटतच नाही आणि म्हणून दुर्दशा आहे. आणि त्याच्यात काही लोकांचा फायदा होतो ना. आज मला सांगा, लोकसंख्या वाढल्यामुळे काय फायदा झाला आहे? 10,000 आणि 20,000 माणसं राबवली जातात का नाही? तुमच्या खर्चाचा कोणी विचार करतं का? बघा, लक्षात घ्या. आज 15,000त माणूस परिवार चालवू शकतो का? हे कोणी केलं? आपण केलं. हे दूरगामी परिणाम आहेत. तुम्ही आज जर बचत नाही केली तर तुमचं आज नुकसान नाही, तुम्हाला उलट चांगलं वाटतं, त्रास होत नाही, परंतु पुढे भविष्यात नक्की नुकसान आहे. मित्रांनो, आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. मेडिक्लेमची पण पॉलिसी घ्या. हॉस्पिटलची काही वय बघून, वेळ बघून, तारीख बघून, तुमची परिस्थिती बघून हॉस्पिटलचा खर्च येत नसतो. होतं काय ॲक्सिडेंट असा? मला सांगा, ह्या घटना कधीही घडतात आणि ह्या घटनेसाठी तयार पाहिजे, तरच त्या घटनेचा तुम्हाला दिलासा मिळेल, फायदा होईल. म्हणून सांगतोय, नेहमीच चांगला विचार करा, चांगलं कर्म करा आणि जेवढी वेळ वाया घालवताल तेवढं त्याचा परिणाम तुमच्यावर होईल आणि तुमच्या कुटुंबावर होईल. जसं म्हणलं ना, कोरोनामध्ये काही लोकांनी आमचं ऐकलं, देव न करो अशा गोष्टी घडल्या मित्रांनो, घडू नयेत परंतु घडल्या. काही लोक आज पेमेंट घरी पाठवतात, माणसं नाहीत. काही काही माणसं घरी येतात परंतु पेमेंट येत नाही. आज बघा ना किती प्रॉब्लेम आहे. कर्ज म्हणजे ऐपतीपेक्षा जास्त करणे, म्हणून तर बँका बुडतात आणि देणारे तसले त्यांना पैसे मिळाले की देतात ते. खोट्या गोष्टी लवकर होतात, चांगल्या गोष्टीसाठी खूप त्रास घ्यावा लागतो आणि त्याच्यातनं फायदा शेवटी असतो. म्हणून LIC of इंडियाची पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसी लवकर घ्या मित्रांनो, उशीर करू नका, कारण कधी पण मिळत नाही. कित्येक लोकांना आम्ही पॉलिसी देऊ शकत नाही. कित्येक लोक आज तुम्हाला आम्ही एवढं सांगतो, तुम्हाला तुमच्या पाठीमागे लागतो, परंतु एक दिवस तुम्ही आमच्या पाठीमागे लागता पॉलिसी द्या म्हणून. आता सध्या आम्ही टाळतो, कारण आमच्या हातात नाही ना, हे आमचं प्रॉडक्ट नाही ना. आम्ही फक्त तुम्हाला माहिती देणार. जसं डॉक्टर तुमच्यावर उपचार करतो ना, तो शारीरिक उपचार करतो, आम्ही पैशाचा उपचार करतो. पैशाच्या उपचारामुळं सगळे आजार दुरुस्त होतात, कारण पैसा असेल तर सगळं काही मिळवता येतं ना. मेन बेस आहे मित्रांनो पैसा. पैशानं सगळं काही करता येतं आणि त्याचंच कॉन्ट्रॅक्ट करून देतो तुम्हाला, थोडे भरून मोठं कॉन्ट्रॅक्ट करून देतो आहे आणि लिक्विडिटी पण आहे, एक वर्षानंतर पैसे वापरता येतात. सगळ्या अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. पवार बाळासाहेब करून घ्या.
प्लॅनिंग, वेळ, पुन्हा पश्चाताप, नुकसान झाल्यावर तुमचं कोणी भरून देणार नाही आणि नुकसान झाल्यावर भरून देण्यासाठीच केलेला करार आहे. लवकर घ्या, उशीर करू नका. जेवढं तुम्ही उशीर चांगल्या गोष्टीला कराल तेवढं तुमचं नुकसान कोणीही भरून देणार नाही आणि तुम्हाला कळून उपयोग होणार नाही. त्याची सजा भोगावीच लागेल. जसं एखादा गुन्हा केल्यावर कधी ना कधी सजा भोगावं लागते ना, कोर्ट कचेऱ्यांनी जरी तिथं सुटलात तर तुम्ही तुमच्या कर्माच्या कचाट्यातून सुटणार आहे का तुम्ही? कुणीच सुटणार नाही. कर्माच्या आपण जे कर्म करतो त्याच्यातनं कधीच मुक्तता होत नाही, आपल्याला त्याची सजा भोगल्याची. त्यासाठी कर्मच चांगलं करा, म्हणजे सगळे प्रश्न सुटतील. Okay, thank you.